नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या कोऱ्या करकरीत घरात बसून होणाऱ्या माझं कोकण या सहलीमध्ये. आणि ही सिरीज आहे माझं कोकण नावाची. आज आपण आपल्याला वैशिष्ट्यपूर्ण ठिकाणी घेऊन जाणार आहोत, जिथे एक खांबी श्री सिद्धिविनायकाचं मंदिर आहे आणि महाराष्ट्रातील एकमेव असं हे मंदिर आहे बरं का. याचा इतिहास ही वैशिष्ट्यपूर्णच आहे आणि आज तिथे घेऊन जाण्याचं मागचं जे कारण आहे ते असं आहे की आज त्याचा जीर्णोद्धार सोहळा आहे तेवीस जानेवारीला. चला त्याची माहिती घेऊया आणि त्या सुंदर ठिकाणाबद्दल आपण सहल घडवून घेऊया. चला.
परशुरामाची कृपा ही कोकण.
तर मित्रांनो, हे मंदिर श्री राजेश पांडुरंग शिंदे यांनी स्वतः बांधले आणि हे मंदिर एका खांबावरती उभं आहे. याचा इतिहास ऐकायचा आहे का तुम्हाला? एखाद्या माणसाचा दृढनिश्चय आणि भक्ती असेल ना तर तो काय करू शकतो याचं उत्तम उदाहरण आहे बरं का. एकोणीसशे शहाऐंशी साली ते काळे छत्रालय हे लांजामध्ये असलेल्या ठिकाणी ते शिकत होते आणि त्याच दरम्यान त्यांना जून महिन्यामध्ये कपाटामध्ये गणपतीची मूर्ती सापडली, जी तुम्ही पाहत आहात. आणि त्यांनी निश्चय केला की मी तोपर्यंत लग्न करणार नाही जोपर्यंत मंदिर बांधणार नाही. आणि साधारण ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याण्णवला या मंदिराची पायाभरणी झाली आणि आज म्हणजेच तेवीस जानेवारी एकोणीसशे शहाऐंशीला या मंदिराचे उद्घाटन झाले.